निपुण भारत अभियान एफ एल एन अंतर्गत माता पालक गटाची रचना, निर्मिती, कार्य, त्याच पद्धतीने महत्त्वाचे म्हणजे नोंद रजिस्टर कसे ठेवायचं ते आज आपण जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार संपूर्ण भारत देशामध्ये निपुण भारत अभियानाची अंमलबजावणी केली जात असून याची सुरुवात सर्वप्रथम महाराष्ट्र राज्यामध्ये केली गेली आहे. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसचा शासन निर्णय व एकोणतीस जून दोन हजार बावीसचा एफ एल एन प्रभावी अंमलबजावणीचा जी आर यांच्या अनुषंगाने शाळेमध्ये काय करावयाचे आहे आणि शाळेच्या बाहेर काय करायचे आहे हे सुद्धा निश्चित केलेले आहे. संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. निपुण भारत अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी, विशेषतः एफ एल एनच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महाराष्ट्रामध्ये निपुण महाराष्ट्र निपुण भारत अभियान गेल्या दोन वर्षापासून राबविले जात आहे. ते सन दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत राबविले जाणार आहे. निपुण भारत अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शाळांमध्ये इयत्तानिहाय उद्दिष्टे निश्चित करण्यात आलेली आहेत आणि त्या उद्दिष्टांना अनुसरून वर्गामध्ये अध्ययन अध्यापन केले जात आहे. आतापर्यंत तीन वर्ष झाले शाळा पूर्वतयारी मेळावेसुद्धा झालेले आहेत. त्याचबरोबर अध्ययनस्तर निश्चिती करण्यात आली होती आणि इयत्ता दुसरी ते पाचवी अध्ययन अभ्यास सर्वेक्षणसुद्धा करण्यात आले होते. त्यास अनुसरून वर्गामध्ये अध्ययन अध्यापन केले जात आहे. गतवर्षी पहिला मेळावा एप्रिल महिन्यामध्ये झाला होता. दुसरा मेळावा जून महिन्यामध्ये झाला होता. त्यानंतर पहिलीमध्ये प्रवेशित झालेल्या किंवा दाखल झालेल्या मुलांचा मातांचा समावेश पूर्वीच्या माता पालक गटामध्ये करून माता पालक गटांचे पुनर्बांधणी करण्यात आली होती. या गटांना निपुण माता पालक गट या नावाने संबोधले जात आहे. पुढे लगेच या गटांचा विस्तार इयत्ता दुसरी व तिसरी अखेरपर्यंत करण्यात आला. म्हणजेच पहिल्या वर्षी इयत्ता पहिली, दुसरी, तिसरीच्या मुलांच्या मातांचे गट तयार करण्यात आले होते. गेल्या वर्षी त्या गटांचे पुनर्गठन केले होते आणि त्या माता पालक गटांच्या माध्यमातून शाळेच्या बाहेर एफ एल एनच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कार्यवाही केली जात आहे, जी दोन हजार सव्वीस सत्तावीस अखेरपर्यंत केली जाणार आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना शाळा स्तरावरती पहिली ते तिसरीच्या माता पालक गटांचे पु नव्याने पुनर्गठन करून त्याची कार्यवाही यावर्षीसुद्धा करावयाची आहे.
निपुण माता पालक गटांची रचना व स्वरूप. प्रत्येक गटाला स्वतंत्र विशिष्ट असे नाव असेल. प्रत्येक गटाला एक लीडर माता असेल. प्रत्येक गटामध्ये सर्वसाधारणपणे किमान तीन ते चार व जास्तीत जास्त पाच ते सहा मातांचा समावेश असेल. अपवादात्मक परिस्थितीमध्ये किमान संख्येचा विचार केला असता एखाद्या गटामध्ये अगदी तीन मातांचाही समावेश करायला हरकत नाही आणि जास्तीत जास्त संख्येचा विचार केला असता एखाद्या गटामध्ये सात मातांचाही समावेश करायला हरकत नाही, तशी अपवादात्मक परिस्थिती असेल तर. प्रत्येक माता पालक गटाचे स्वरूप संमिश्र असावे, म्हणजे एका गटामध्ये पहिली, दुसरी, तिसरी तिन्ही इयत्तांच्या मुलांच्या मातांचा समावेश असावा. हे गट गल्ली, मोहल्ला किंवा वाडी वस्ती अशा परिसरानुसार तयार करण्यात यावेत. आता आपण माता पालक गटांची कार्यवाही जाणून घेणार आहोत. प्रत्येक माता पालक गट त्यांच्या परिसरामध्ये त्यांच्या सोयीनुसार आठवड्यातून एक वेळ एकत्र येतील आणि राज्यस्तरावरून येणारा आयडिया व्हिडिओ आणि त्यातील क्रिया, कृती, उपक्रम यांना घेऊन गटामध्ये कार्य करतील आणि आठवडाभरामध्ये घरी वैयक्तिकरित्या आपल्या मुलाबरोबर त्यातील खेळ, कृती, इतर उपक्रम यांना घेऊन कार्य करतील. तर इथं लीडर माता त्यांना मार्गदर्शन करतील. आठवडा मीटिंग गटकार्याचे स्वरूप पहा. सुरुवातीला बालगीत किंवा प्रार्थना घेण्यात येईल. माता किंवा लीडर माता सर्वजण मिळून बालगीत, प्रार्थना घेतील. त्यानंतर आढावा घेतील. मागील आठवड्यातील कार्याचा आढावा चर्चेतून घेतील. नंतर प्रत्यक्ष क्रियाकृती होईल. त्या आठवड्यात राज्यस्तरावरून माता पालक गटासाठी आलेला आयडिया व्हिडिओ पाहतील. त्यातील कृती, उपक्रम लीडर मातेच्या सहाय्याने प्रत्यक्षरित्या करून पाहतील, समजावून घेतील. प्रदर्शन. गेल्या आठवड्यात आयडिया व्हिडिओतील कृती, उपक्रमाच्या माध्यमातून तयार केलेले साहित्य यांचे प्रदर्शन भरवण्यात येईल. उदाहरण, कागदी वस्तू, मातीच्या वस्तू, मुलांकडून सोडून घेतलेल्या वर्कशीट यांचे प्रदर्शन भरविले जाईल. त्यानंतर पुढील आठवड्याचे नियोजन केले जाईल. पुढील आठवड्यामध्ये येणाऱ्या आयडिया व्हिडिओच्या संबंधाने काय नियोजन असायला पाहिजे यावरती चर्चा करून, संवाद साधून, एकमेकाशी बोलून माता त्याचे नियोजन करतील. शेवटी समारोप घेतील. वरील नियोजनानुसार प्रत्येक आठवड्याचे गटकार्य माता पालक गटामध्ये एकत्र येऊन करतील. त्यानंतर संपूर्ण आठवडाभरामध्ये त्यातील क्रियाकृती, उपक्रम, त्यांच्याशी संबंधित कृती माता घरी मुलांबरोबर आठवडाभरामध्ये करतील. तर ही आठवडा मीटिंग ही लीडर मातांनी त्यांच्या गटातील माता पालकांसाठी घ्यावयाची आहे.
अशा प्रकारे या त्या महिन्यामध्ये असलेल्या चार ते पाच आठवड्यांच्या दरम्यान हे मातांचे गट गटांमध्ये आणि वैयक्तिकरित्या घरी मुलांबरोबर आयडिया व्हिडिओ, त्यातील क्रिया, कृती, उपक्रमांना घेऊन कार्य करतील आणि महिन्यातून एक वेळ मासिक कार्यशाळेसाठी शाळेमध्ये येतील. म्हणजेच शाळेमध्ये आपल्याला फक्त महिन्यातून एक मीटिंग घ्यावयाची आहे. आठवडा मीटिंग ही मोहल्ला गल्लीमध्ये होईल. तर पहा, मा मासिक कार्यशाळेचे स्वरूप पहा. महिन्यातून एकदा महिन्याच्या पहिल्या किंवा शेवटच्या आठवड्यामध्ये शाळा व मातांच्या सोयीच्या दिवशी होईल. कार्यशाळेला शिक्षक लीड करतील. वेळ साधारणपणे दीड ते दोन तास या लवचिक वेळेमध्ये कार्यशाळा पार पडेल. कार्यशाळेसाठी पहिली ते तिसरीच्या सर्व माता व लीडर माता उपस्थित राहतील. कार्यशाळेमध्ये त्या आठवड्यात आलेला आयडिया व्हिडिओ व त्यातील क्रियाकृती प्रत्यक्ष कृतीवर भर असेल. ओके, तर ही कार्यशाळा शाळेमध्ये घ्यायची आहे. त्याची कार्यवाही सहा टप्प्यामध्ये आपल्याला पार पाडायची आहे. पहिला टप्पा मोहल्लामध्ये जसे लीडर माता घेते त्याच पद्धतीने शाळेमध्ये सुद्धा ही कार्यशाळा घ्यायची आहे. सुरुवात ही बालगीताने प्रार्थनेने होईल. सर्वांनी मिळून प्रार्थना म्हणावयाची आहे. त्यानंतर दुसरा टप्पा जो आहे तो आढावा असेल. मागील महिनाभरातील म्हणजे चार ते पाच आठवड्याच्या दरम्यान माता गटाने गटामध्ये केलेले कार्य, वैयक्तिकरित्या घरी मुलांबरोबर केलेले कार्य, मुलांच्या अभ्यासातील मातांचा सक्रिय सहभाग यांचा आढावा घेतला जाईल. यामध्ये माता एकमेकींशी बोलतील, संवाद साधतील, शिक्षकांशीही संवाद साधतील. तर पहा, मासिक कार्यशाळा आणि आठवड्याची कार्यशाळा यामधला फरक जाणून घ्या. प्रत्यक्ष कृती कार्यशाळेच्या या टप्प्यामध्ये शिक्षक राज्यस्तरावरून आलेल्या त्या आठवड्यातील आयडिया व्हिडिओमधील क्रिया, कृती, उपक्रम यांची प्रत्यक्ष कृती माता व लीडर माता यांना करून दाखवतील, त्यांच्याकडून प्रत्यक्षरित्या करूनही घेतील. ओके, तर चौथी पायरी पहा, प्रदर्शन. जसं गटामध्ये प्रदर्शन भरवलं जातं तसं मासिक कार्यशाळेत शाळेतसुद्धा प्रदर्शन भरवलं जाईल. माता पालकांनी त्यांच्या गटामध्ये आयडिया व्हिडिओतून तयार केलेल्या कृती, उपक्रम, वस्तू यांचं प्रदर्शन शाळेत भरवलं जाईल. उदाहरण, कागदाच्या वस्तू, चिखलाच्या वस्तू, मुलांनी सोडवलेल्या वर्कशीट, मातांसाठी दिलेला उपक्रम यांचं प्रदर्शन शाळेमध्ये भरवलं जाईल. तर पहा, सर्व शिक्षकांना हे लक्षात ठेवायचं आहे की माता पालक गटाची मीटिंग शाळेमध्ये महिन्यातून एकदा होणार आहे. ओके, हे प्रदर्शन पाहण्यासाठी सर्व माता, शिक्षक, कार्यशाळेसाठी उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ उपस्थित राहतील. विशेषतः सर्व माता या प्रदर्शन पाहतील, हे जाणून घेतील की कोणत्या मातेने आपल्या मुलाबरोबर या महिन्याभरामध्ये आयडिया व्हिडिओच्या माध्यमातून आलेले उपक्रम अतिशय प्रभावी रीतीने राबवलेले आहेत व मलाही माझ्या मुलाबरोबर हे उपक्रम, त्यातील क्रियाकृती अधिक प्रभावी पद्धतीने कशा पद्धतीने राबवता येतील याची माहिती जाणीवपूर्वक मातांना होईल. पुढील टप्पा आहे नियोजनाचा. तर या टप्प्यामध्ये शिक्षक, माता, लीडर माता सर्वजण मिळून पुढील महिन्याचे साधारणपणे नियोजन करतील व पुढील महिनाभरामध्ये येणाऱ्या आयडिया व्हिडिओ व त्यातील क्रिया, कृती, उपक्रम यांना घेऊन माता गटांमध्ये घरी वैयक्तिकरित्या मुलांबरोबर कशा पद्धतीने काम करायला पाहिजेत याचं नियोजन करतील. शेवटचा टप्पा आहे समारोप. तर महिन्यातून एक वेळ शाळेमध्ये कार्यशाळा आयोजित केली जाईल व संपन्न होईल. तर संपूर्ण मीटिंगचा आढावा घेऊन कार्यक्रमाचं म्हणजेच मासिक कार्यशाळेचा समारोप करता येईल. ओके. आता पुढे पहा, अतिशय महत्त्वाचा घटक आहे शाळा स्तरावर या उपक्रमाच्या अनुषंगाने कोणते फायलिंग आपल्याला ठेवायचं आहे, कोणतं रेकॉर्ड ठेवायचं आहे. तर निपुण भारत अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करत असताना एफ एल एनच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शाळा स्तरावर आपण निपुणची फाईल ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपणास एफ एल एन माता पालक गटाची फाईलसुद्धा अद्ययावत ठेवायची आहे. या फाईलमध्ये आपल्याला नेमकं कोणत्या गोष्टी ठेवायच्या आहेत ते आपण आज पाहणार आहोत. तर पहा, माता पालक गटांच्या फाईलमध्ये हे असावे: निपुणचा जी आर, एफ एल एनचा जी आर, हे या दोन जी आरची झेरॉक्स प्रत नक्की ठेवा. त्यानंतर तुम्हाला ठेवायचं आहे प्रत्येक माता पालक गटाची स्वतंत्र माहिती. उदाहरण, गट क्रमांक, गटाचे नाव, लीडर मातेचे नाव, त्यापुढे तिचा संपर्क क्रमांक, त्याखाली त्या गटाची संपूर्ण माहिती. उदाहरण, अनुक्रमणिका क्रमांक, गटातील मातेचे नाव, तिच्या पाल्याचे नाव, त्याचे लिंग, त्याची इयत्ता, व्हॉट्सअप मोबाईल नंबर, अशा प्रकारे प्रत्येक गटाची एका स्वतंत्र पानावरती स्वतंत्र गट अशी अद्ययावत माहिती तुम्हाला त्या फायलिंगमध्ये ठेवायची आहे. ओके. पुढे पहा, प्रत्येक महिन्याच्या मासिक कार्यशाळेचा थोडक्यात अहवाल इतिवृत्त, म्हणजे महिन्याच्या कार्यशाळेचा इतिवृत्त तुम्हाला लिहायचा आहे. केस स्टडी मूल माता किंवा मूल आणि माता. नोंद रजिस्टर ठेवायची आहे. प्रत्येक आठवड्याला येणाऱ्या आयडिया व्हिडिओची तीन भाग, तीन स्टेज असतात, तीन स्टेप असतात, त्यानुसार नोंद करण्यासाठी एक रजिस्टर ठेवा.
जे पुढील तीन चार वर्ष पुरेल असे असावे. प्रत्येक वर्षी वेगळे रजिस्टर करण्याची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक स्वतंत्र रजिस्टरसुद्धा ठेवायचं आहे. ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला हे पुरावे ठेवावे लागणार आहेत. काळजीपूर्वक ऐका. अशा पद्धतीने निपुण भारत अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणी अंतर्गत एफ एल एनच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शाळा स्तरावर मातापालक गटांना घेऊन मातापालक गटाची बांधणी करून प्रभावी अंमलबजावणी प्रभावी कार्यवाहीच्या माध्यमातून करावयाची आहे. महाराष्ट्र शासनाने जे उद्दिष्ट निश्चित केले आहे, दोन हजार सव्वीस सत्तावीस अखेरपर्यंत तीन ते नऊ वयोगटातील प्रत्येक बालक हे बालक हे निपुण झालं पाहिजे, तरबेज झालं पाहिजे आणि पटाईत झालं पाहिजे. ओके, म्हणजेच तीन ते नऊ वयोगटातील प्रत्येक बालकाला समजपूर्वक लिहिता आलं पाहिजे, समजपूर्वक बोलता आलं पाहिजे, समजपूर्वक वाचता आलं पाहिजे आणि समजपूर्वक गणिताच्या मूलभूत क्रिया करता आल्या पाहिजेत. म्हणजे प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम झाला पाहिजे आणि त्याच्या आनंदी जीवनाचा पायासुद्धा भक्कम झाला पाहिजे. महाराष्ट्र शासनाने निश्चित केलेल्या उद्दिष्ट प्राप्तीसाठी शाळा व समुदाय यांनी एका व्यासपीठावर येऊन ही उद्दिष्ट प्राप्ती केली पाहिजे. यासाठी मातापालक गटनिर्मितीच्या माध्यमातून, गटबांधणीच्या माध्यमातून माता पालकांचा सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जरूर शेअर करा.